महाराष्ट्र राज्य वक्फ महामंडळ महाराष्ट्र राज्यामध्ये नोटीस काढत आहे खर्च दाखल करण्यासाठी, ऑडिटसाठी, हिशोब दाखल करण्यासाठी. ह्या सर्व नोटिसा इंग्लिशमध्ये काढत असल्यामुळे महाराष्ट्र राज्यातील वक्फ प्रॉपर्टीजवाले, मुतवल्ली, ट्रस्टीज, मस्जिद, दर्गा, ईदगावाले यांना हे नोटीस दिल्यानंतर त्यांना वकिलाकडे जावे लागत आहे आणि ऑडिटरकडे जा जावे लागत आहे. इंग्लिशमध्ये असल्यामुळे यामध्ये किमान एका ट्रस्टला दहा ते पंधरा हजार रुपये खर्च येत आहे. जेणेकरून याच नोटीस जर का आमच्या महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी भाषेमध्ये निघत आहे तर कुठल्याही वकिलाला धरून हे काम एक हजार किंवा दोन हजारपर्यंत होऊ शकते. महाराष्ट्र राज्यामध्ये प्रशासकीय आदेश असतानासुद्धा अवकाफ बोर्ड हे इंग्लिशमध्ये नोटिसा काढत आहे. याच्याबद्दल आम्ही माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना एक निवेदन दिलेले आहे की येणाऱ्या काळामध्ये ज्या नोटिसा यांनी दिलेल्या आहेत ह्या सर्व रद्द करून परत घेऊन ह्याच नोटिसांना मराठी भाषेमध्ये यांनी आम्हाला द्यावे, जेणेकरून महाराष्ट्रातील ट्रस्टीजचा खर्च वाचेल. जर का याप्रमाणे नोटिसीचे उत्तर दे द्यावे लागले तर महाराष्ट्रातील असलेल्या पंचवीस ते तीस हजार ट्रस्टींचा खर्च किमान तीन ते पाच कोटी रुपये होऊ शकतो. हा खर्च वाचावा म्हणून आणि वक्फ महामंडळाने आदेशाला पूर्ण करावे म्हणून महाराष्ट्र राज्यात राहून तुम्ही इंग्रजासारखे वागत असाल तर ही फारच चिंताजनक बात आहे. म्हणून मी पुन्हा एकदा निवेदन करतो मा माननीय मुख्यमंत्री साहेबांना की त्यांनी वक्फ बोर्डाला आदेशित करून येणाऱ्या काळामध्ये या ज्या नोटिसा दिलेल्या आहेत ह्या रद्द करून मराठी भाषेतच नोटिसा द्याव्यात.